नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत जी रावणाची 7 अपूर्ण स्वप्न होती ती कोणती. चला तर मग बघूयात. नंबर 1, रावणाचं सर्वात पहिलं स्वप्न होतं पृथ्वीपासून स्वर्गापर्यंत जाण्याचा एक मार्ग असावा. यासाठी पृथ्वीपासून स्वर्गापर्यंत पायऱ्या कराव्यात असा त्याचा विचार होता. किंबहुना हे त्याचे स्वप्न होते. तो असा विचार करत होता की प्रत्येकाने स्वर्गात जावे, यासाठी त्याने त्याचे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी काम सुद्धा सुरू केले होते. मात्र पायऱ्या बनून तयार होतील त्याआधी भगवान श्रीरामांनी रावणाचा वध केला आणि त्याचे स्वर्गापर्यंत पायऱ्या बनवण्याचे स्वप्न केवळ स्वप्नच राहिले. नंबर 2, रावणाचे दुसरे सगळ्यात मोठे स्वप्न असे होते की जगभरात जेवढे समुद्र आहेत त्या सगळ्या समुद्राचं पाणी गोड करणे. हे समुद्राचं खारं पाणी विनायोग्य नाही याची त्याला जाणीव होती. पृथ्वीवर पिण्याच्या पाण्याचे स्रोत मुबलक आहेत, पिण्याच्या पाण्याची कधीही कमतरता पडू नये असे त्याचे प्रामाणिक मत होते. त्यामुळे समुद्राचे पाणी गोड करण्याकडे त्याचा कल होता. जगभरात उपलब्ध असलेले समुद्राचे खारे पाणी गोड केलं तर जगभरात पाण्याची समस्या कधीही निर्माण होणार नाही हे त्याचं स्वप्न होतं. नंबर 3, रावणाचं तिसरं स्वप्न होतं ते सुद्धा अधुरे राहिले. ते स्वप्न म्हणजे सोन्यामध्ये सुगंध भरण्याची त्याची तीव्र इच्छा होती. रावणाला सोन्याची प्रचंड आवड होती. कदाचित त्याच्यामुळे रावणाने सोन्याची लंका उभारली होती. त्याची खूप मनापासून इच्छा होती की सोन्याला सुगंध असायला हवा. सोन्याला सुगंध असेल तर त्याचा शोध घेणे सहज शक्य होईल अशी त्याची धारणा होती. नंबर 4, रावणाचं चौथं स्वप्न होतं वर्णभेद नाहीसा करणे. रावण स्वतः रंगाने सावळा होता, त्यामुळे त्याचे असे विचार होते की सर्व लोक रंगाने गोरे असावेत आणि कोणीही एखाद्या व्यक्तीच्या रंगाला उद्देशून त्याची मस्करी करू नये किंवा रंगावरून त्याच्यावर टीका टिप्पणी करू नये. रावणाचे पाचवे स्वप्न असे होते की रक्ताचा रंग बदलणे. होय, हे ऐकायला तुम्हाला विचित्र वाटत असेल, पण हे रावणाचं खरंच स्वप्न होतं. प्रत्येकाच्या शरीरात असणारे लाल रंगाचे रक्त सफेद करावे असं त्याचं स्वप्न होतं. या स्वप्नामागेही त्याचा विचित्र विचार दडलेला होता. आपण केलेल्या हत्या जगासमोर येऊ नयेत यासाठी रक्ताचा रंग लाल ऐवजी सफेद असावा याकडे त्याचा कल होता. नंबर 6, मद्याला असणाऱ्या वासामुळे अनेक जण ती पिणे टाळतात किंवा बऱ्याचदा मद्यप्राशन केल्यानंतर तोंडाची दुर्गंधी येते, त्यामुळे समोरच्या व्यक्तीला आपण मद्यप्राशन केले आहे याची माहिती मिळते. मात्र रावणाचे एक स्वप्न यासंबंधीचे होते. तो मद्याला गंधविरहित बनवू इच्छित होता, जेणेकरून सर्व लोक मद्यपानाचा आनंद घेऊ शकतील. आणखीन काही दिवस रावण जगला असता तर त्याने त्याचे हे सहावे स्वप्न सुद्धा नक्कीच पूर्ण केले असते.
नंबर 7. रावणाचे सातवे आणि शेवटचे स्वप्न असे होते की या संपूर्ण संसारातून देवाची पूजा बंद केली जावी आणि संपूर्ण जगाने त्याला पूजावे. मात्र रावणाचे स्वप्न केवळ स्वप्नच राहिले. त्याचे हे स्वप्न त्याच्यासोबतच जळून खाक झाले. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.